उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला आणि त्यानंतर बारामतीमध्ये जय पवारांची चर्चा सुरू झाली. खरंच जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार किंवा जय पवार विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार अशी लढत बारामतीत होणार का? या चर्चेनं बारामतीचं राजकारण ढवळून निघालं आहे. आपण या संदर्भात बोलणार आहोत बारामतीतील प्रतिनिधी सर्व वक- अ, पत्रकार जे आहेत त्यांच्याशी. अ, अ, वसंतदादा, काय साधारणपणे खरंच युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशी लढत होईल?
अ, ज्या पद्धतीची चर्चा आता बारामतीमध्ये सुरू आहे, तर माझं मत असं आहे की अजितदादांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जे एक वक्तव्य केलेलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये एवढा विकास करून देखील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर माझ्या उमेदवाराला मिठाचा खडा लागला तर मी विधानसभेसाठी वेगळा विचार करेल. अर्थात ते अजितदादा जे आहेत ते पक्के विचार, पक्का वादा आहे अजितदादांचा, ते शब्द पाळणारे नेते आहेत. म्हणून काही कार्यकर्त्यांचं विरोधी, विशेषतः शरद पवार गटातल्या कार्यकर्त्यांकडून असे एक चर्चा सुरू केलेली आहे की अजितदादा जे शब्दाचे पक्के आहेत आणि त्यामुळे त्यांनी लोकसभेत दिलेला प्रश्न जो त्यांचा वादा आहे तो पुरा करावा, असं चर्चा सुरू झालेली आहे. दुसरीकडं बारामतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर युगेंद्र दादा जे सुप्रिया सुळेंची बाजू सक्षमपणे प्रचारामध्ये सांभाळत होते ते प्रचंड सक्रिय झालेले आहेत. अर्थात त्यांनी दहा दिवसांमध्ये एकशे वीस गावांचा दौरा, आभार दौरा सुरू केलेला होता, तो संपवलेला आहे. त्या आभार दौऱ्याच्या निमित्तानं बारामतीतले मूलभूत प्रश्न जे अजित पवार गटाकडून किंवा अजित पवारांकडूनच्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सोडवले गेले नाहीत, त्या कार्य प्रश्नांना हात घालण्यासाठी युगेंद्र पवारांनी प्रयत्न केलेला होता. विशेषतः बारामतीतल्या जिरायती भागामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न प्रामुख्याने हाताळला आणि त्यामुळं हा जो दौरा वाटतोय, आभार दौरा आहे, तो सध्या विधानसभेच्या तयारीचा दौरा वाटत होता. आणि त्यानंतर देखील बारामतीत ज्या पद्धतीचे कार्यक्रम सुरू आहेत, यु युवकांचं वेगवेगळ्या क्रिकेट मॅचेस असतील, दहीहंडी संघांचं उद्घाटन असेल किंवा त्याची तयारीचे उद्घाटन असेल, या सगळ्यामध्ये युगेंद्र पवार जे आहेत ते प्रचंड सक्रिय झालेले आहेत. त्यामुळं आपण पाहिलं की शरद पवारांकडे देखील काही कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे की युगेंद्र पवार यांचं नाव आमदारकीसाठी विधानसभेसाठी जाहीर करावं. गेल्या काही दिवसांपूर्वी एक मेळावा झाला बारामतीमध्ये, त्यामुळे त्यामध्ये एक फ्लेक्स देखील नाचवण्यात आले की भावी आमदार युगेंद्र पवार. त्यामुळं युगेंद्र पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आणि दुसरीकडे शरद पवार, अजित पवारांनी जो दिलेला शब्द आहे तो पाळावा अशी चर्चा देखील सुरू होती. त्यामुळे युगेंद्र पवार यांच्या विरोधात सक्षम उमेदवार म्हणून त्यांचे पुत्र जय पवार यांनी निवडणूक लढवावी अशी काही कार्यकर्त्यांनी अजितदादांकडे मागणी केली आणि त्यानुसार परवाचं जे वक्तव्य आलं अजित पवारांचं, की अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची, जय पवारांच्या कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर ते नाव जे आहे ते पार्लमेंटरी बोर्डाकडे ठेवले जाईल आणि विधानसभेसाठी जय पवारांना उमेदवारी दिली जाईल. असं जरी असलं तरी ही चर्चा झाली युवकांमध्ये, पण बारामतीकरांशी आम्ही या वक्तव्यानंतर बोललो. बारामतीकरांचं स्पष्ट मत आहे की अजित पवार हे बारामतीचे विकास पुरुष आहेत. बारामतीचा उमेदवार म्हणून अजितदादाच ते त्यांना हवे आहेत. अर्थात शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांच्याशिवाय अन्य नावांची देखील चर्चा आहे. ते कोणीही उमेदवार असतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून त्यांना उमेदवार म्हणून अजित पवारच पाहिजे.
आपल्यावर लोकसत्ताचे प्रतिनिधी सुधीर जनो, जर रोहित पवार काल ट्विटमध्ये म्हणत होते की अजित पवार कदाचित कर्जत जामखेडमधून निवडणूक लढू शकतात किंवा इंदापूरमधून लढू शकतात, पण तसं झालं तर बारामतीत चित्र काय असेल?
शक्यता आहे, कारण कर्जत जामखेड हे महायुतीकडे आहे आणि त्या ठिकाणी रोहित पवारांनी निवडणूक लढवून त्या ठिकाणी त्यांनी विजय निर्माण केलेला आहे. आता त्या मतदारसंघामध्ये पवारांच्या विरुद्ध जर पवार दिला उमेदवार तर युतीला ती निवडणूक अतिशय चांगली आणि सोयीस्कर होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून अजित पवार जर कर्जत जामखेडमध्ये जर निवडणुकीला उभे राहिले तर तिथे एक जागा मिळू शकते आणि बारामतीमध्ये त्यांचा हक्काचा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा तो सुद्धा त्यांना प्राप्त होण्यासाठी त्यांचे मुलाला ती उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांचा विचार चालू आहे. त्या संदर्भात त्यांनी चाचपणी पण सुरू केलेली आहे. बारामतीतल्या मतदारांशी आणि कार्यकर्त्यांशी ते चर्चा करतात आणि त्यांची मागणी जर असेल तर आपण जय पवारांना उमेदवारी देण्याचा विचार करू असे त्यांनी संकेत सुद्धा दिलेले आहेत.
पण जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत लढत होईल
शक्यता आहे. उमेदवार अजून निश्चित झालेले नाही आहेत, पण एकंदरीत पाहता युगेंद्र पवारांची गेल्या तीन चार महिन्याचं जर आपण हालचाली लक्षात घेतल्या तर ते खूप ॲक्टिव्ह झालेले आहेत. युगेंद्र पवारांनी बारामती तालुक्यातल्या वाडी वस्तीवर जाऊन तिथल्या सगळ्या अडचणी समजावून घेऊन त्या संदर्भामध्ये त्यांनी निपटारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजित पवार हे बारामतीचे विकास पुरुष म्हणून त्यांनी एक वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे. करोडो रुपयाचा विकास त्यांनी बारामतीच्या माध्यमातून उभा केलेला आहे. बारामतीला एक मॉडेल सिटी म्हणून त्यांनी एक एक वेगळं नाव निर्माण करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं अजित पवार एकतर ते स्वतः उभा राहतील किंवा मग कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार मुलाला ते उमेदवारी देतील आणि जय पवारला बारामतीतून उमेदवारी देण्याची पण शक्यता.
नवराष्ट्राचे ब्युरो आहेत, आपले ब्युरोचे अमोल तोरणे आहेत. अमोलजी, मला एक सांगा की खरंच अजितदादा उभा म्हणजे ही निवडणूक सोडतील की बारामतीची जे त्यांची हक्काची जागा आहे ती सोडतील?
लोकसभेची जी निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस ज राष्ट्रवादीच्या वतीनं बारामती शहरामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, जर जर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिठाचा खडा जर पडला तर मी कुणाचंही ऐकणार नाही. त्यावरून अस त्या त्या त्यावेळेस अप्रत्यक्ष संकेत त्यांनी जर म्हणजे सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तर मी निवडणूक लढवणार नाही असा अप्रत्यक्ष संदेश त्यांना द्यायचा होता. त्यानुसार बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जे मताधिक्य सुप्रिया सुळे यांना प मिळालं आणि सुनेत्रा पवार यांचा मोठा फरकाने पराभव झाला, त्यामुळं तेव्हापासून विशेष म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे सुप्रिया सुळे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना आट अशक्य वाटणारं जे अठ्ठेचाळीस हजाराचं जे मताधिक्य आहे ते अठ्ठेचाळीस हजाराचं मताधिक्य सुप्रिया सुळे यांना मिळालं. हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी धक्कादायक आहे. कारण का की बारामती शहर आणि तालुक्याच्या विकासासाठी अजित पवारने ज्या पद्धतीनं निधी आणला, इथली जी डेव्हलपमेंट केली, बारामती शहराचा आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. कारण मी आपण बघा तुम्ही जिल्ह्याच्या लेवलला ज्या सुविधा नाहीत त्या सुविधा जशा सुविधा आहेत तशा सुविधा त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून बारामतीमध्ये देणं बारामतीकरांना देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं बारामतीकर ते विसरू शकले नाहीत. मात्र दुसरी गोष्ट म्हणजे जो बारामतीच्या डेव्हलपमेंटचा पाया घालणारे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जे निर्माण केलेलं या ठिकाणी जो विकासाचा पाया आहे ती जनता ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये विसरू शकली नाही. त्यामुळं मला असं वाटतं की कदाचित ही जर निवडणूक झाली तर अजितदादांनी बहुतेक जे जाहीर केलं की मी निवडणूक लढवणार, त्यांनी एक खडा टाकलेला आहे. कदाचित मला वाटतं जर समजा जनतेने जर त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलं बारामतीच्या जे अजितदादांचे समर्थक आहेत तर मला वाटतं ते तेच उमेदवार राहतील जय पवार राष्ट्रवादीकडून. आणि जर समजा जय पवार जर निवडणूक लढवणार असतील तर अगोदरच युगेंद्र पवार सक्रिय झालेले आहेत गेल्या अनेक दिवसांत, त्यांच्या पाठीमागे शरद पवार आहेत. कारण शरद पवार असल्यामुळं अजितदादांसाठी तसं बघायला गेलं तर हे आव्हान आहे, कारण युगेंद्र पवारांच्या पाठीमागे शरद पवार आहेत. लोकसभा निवडणूक वास्तविक पाहता महायुतीच्या बाजूने झुकलेली होती, मात्र शरद पवारांना एकमेव व्यक्ती अशी होती की त्यांना कॉन्फिडन्स होता या निवडणुकीबद्दल. कारण नेहमी तुम्ही बघा एक अधिक एकची बेरीज जर बघितलं तर दोन असते, परंतु शरद पवारांच्या दृष्टीने एक अधिक एकची बेरीज अकरा असते. हे त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. या बा राज्यातल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की संभाव्य उमेदवार युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार जर उभे राहिले तर ही निवडणूक मात्र ताकदीची होईल आणि टफ होईल.
अं, खरंच युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशी लढत होईल असं वाटतंय?
अं, तशी लढत जर झाली
होईल असं वाटतंय का?
नाही होणार.
बरं, ते का होणार नाही?
कारण का होणार नाही की कारण अजित पवार हा मतदारसंघ सोडणार नाही. कारण अजित पवारांनी ह्या मतदारसंघावर इतकी मजबूत पकड आहे, म्हणजे फक्त प्रशासनावर नाही
जसं जर समजा रोहित पवार म्हणतात की इकडे इकडे उभे राहतील तर अशी अजित पवार उभा राहून त्यांना यश मिळेल?
नाही मिळणार. कारण <clears throat> त्यांचा हा मतदारसंघावर प्रभाव आहे आणि हा मतदारसंघ सोडून ते जर गेले तर त्यांना फक्त त्या मतदारसंघातच अटकून राहावं लागेल, कारण म- नवीन मतदारसंघात.
नवीन मतदारसंघात
आणि ह्या ह्या मतदारसंघात उभं राहिले तर असे रिस्क कधी ते घेणार नाहीत.
अशी रिस्क कधी घेणार नाहीत,
आणि हे इथं सोयीस्कर आहे, सोपस्कर आहे त्यांना इथं ह्या निवडणूक म्हणजे. परंतु सध्या त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे म्हणजे कार्यकर्त्यांची अं, म्हणजे भाकरी फिरवणे हे ते, त्याच्यामुळं अं, कार्यकर्त्यांमध्ये आणि अं, पदाधिकाऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की बाबा ऐन निवडणुकीच्या ह्याच्यावर हा निर्णय घेणे हा चुकीचा ठरलेला आहे.
चर्चा घडून आणायची.
असं का? कारण त्यांनी काम केलं नाही का? लोकसभेत त्यांनी बी भरपूर काम केलं, परंतु जो अं, सहानुभूती जी होती म्हणजे लोकांचा जो ट्र- एकच हे होतं की लोकसभेला सुप्रिया सुळे, विधानसभेला अजित पवार, हा जो ट्रेंड चालला त्याच्यामुळं लोकसभेला भरभरून लोकांनी सुप्रिया सुळेला मतदान केलं. विधानसभेला दादाशिवाय दुसरं कोणालाही मतदान करणार नाही. त्यामुळे अजित पवार हा मतदारसंघ कुठं सोडून जाणार नाही, ते ह्याच मतदारसंघात उभं राहतील आणि हा शंभर टक्के ते इथनं निवडून येतील.
खरंच जय पवार विरुद्ध अजित युगेंद्र पवार अशी लढत होईल का? तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटत नाही की अजित पवार हा मतदारसंघ सोडतील. खरं तर अजित पवारांना आता ते राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत, अख्खा पक्ष त्यांना सांभाळायचा आहे आणि त्यांना राज्यभर दौरे देखील करायचे आहेत. अजित पवारांच्या दृष्टीने हा अजूनही तो तसा सेफ मतदारसंघ आहे. मग सेफ मतदारसंघ सोडून अजित पवार, आता रोहित पवार म्हणतात की ते कर्जतला देखील लढू शकतात, आता विरोधक म्हणून ते बोलणार तसं, किंवा इंदापूरला पण लढू शकतील, परंतु अजित पवार बारामती सोडून लढतील असं वाटत नाही. त्याचं कारण आत्ताच तैनूर सरांनी सांगितलं की सगळ्या बाजूनी यंत्रणा सज्ज आहे, कार्यकर्ते आहेत, परंतु आता जर जय पवारांना द्यायचं म्हटलं तर ते कार्यकर्त्यांना कार्यकर्ते ऍक्सेप्ट करतील, पण बारामतीतले मतदार ऍक्सेप्ट करतील का?
ऍक्सेप्ट करतील
की आजपर्यंत आता दुसरी देखील बोललं जाते की जर अजित पवार या ठिकाणाहून लढले नाहीत, बारामतीच्या विकासाचं विकास चालू आहे त्याला ब्रेक मिळेल. जरी युगेंद्र पवार जरी लढले किंवा पण अशा दृष्टीने आता बारामतीकरांपुढे जसं संकट आहे तसंच पवारांपुढे देखील संकट आहे की नेमकं कुणाला उभं करायचं आणि कुणाला मतदान करायचं, जसं बारामतीकरांचं झालेलं आहे. त्याच्यापेक्षा दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अजित पवारांनी काल एक वक्तव्य केलं आणि त्यातूनच खरी खरी चर्चा सुरू झाली. आता अजित पवारांच्या वक्तव्याकडं एक सा ज्या लोकसभेची जर आपण निकाल बघितले तर संपूर्ण जी निवडणूक आहे ती सहानुभूतीच्या ह्याच्यावरती लढली गेली आणि ती सहानुभूती मिळवण्याचा अजित पवार प्रयत्न करतायत का असा देखील प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. आता विधानसभा ही, ही स्ट्रॅटेजी नक्कीच वाटते, कारण ही निवडणूक जशी लोकसभेची सहानुभूतीवर झाली, विकासाला लोकांनी नाकारलं, आपण बघितलं, ही पूर्ण निवडणूक जी आहे ती सहानुभूतीवरती झाली, तशीच विधानसभा होईल आणि तशाच पद्धतीची स्ट्रॅटेजी आहे ती अजित पवार करताना दिसतात.
म्हणजे ही स्ट्रॅटेजी वाटते का? म्हणजे अजित पवारच ही निवडणूक लढवतील असं वाटतंय.
हा, अजित पवार निवडणूक लढवतील, जर नाही लढवल तर अजित पवार कुठे जाणार?
चित्र असं होईल की अजित पवारांनी निवडणूक नाही लढवली तर अजित पवारांना विधान परिषदेवरती जावं लागेल. जर उमेदवारी जर समजा अजित कार्यकर्त्यांची मागणी आहे, आता नेमकी किती कार्यकर्त्यांची मागणी अजित पवार जय पवारांना उमेदवारी द्यावी द्यावी हा देखील प्रश्न आहे. आता जर समजा की जर अजित पवारांनी उमेदवारी दिली जय पवारांना आणि अजित पवार मग जाणार कुठे? अजित पवारांना विधान परिषदेवरती जावं लागेल, जय पवारांना आमदारकी द्यावी लागेल, सुनेत्रा पवार ऑलरेडी खासदार आहेत, मग सगळीच पदं घरात कशी, असं देखील अजित पवारांना प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. त्याच्यामुळं मला तरी वैयक्तिक असं वाटतं की अजित पवार इथूनच लढतील, जय पवारांना उमेदवारी देणार नाहीत.
जर लढत झालीच तर अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार कशी होईल का अजित पवार विरुद्ध राजेंद्र पवार किंवा सुनंदा पवार, शर्मिला पवार, कसं वाटतं एकंदरीत चित्र?
आता अजित पवारांकडे दोनच उमेदवार आहेत, एकतर पार जय पवार स्वतः अजित पवार किंवा पार्थ पवारांना उमेदवारी देणं.
एक जय पवार,
परंतु शरद पवार गटाकडे खूप उमेदवार आहेत, स्वतः युगेंद्र पवार तयारी करतायत, गावोगाव फिरतायत, त्याचप्रमाणे राजेंद्र पवार देखील तयारी करतायत, गावोगाव फिरतायत. म्हणजे तयारी करतात का नाही माहित नाही, पण ते गावोगाव तयार दौरा करतायत. दुसरीकडं शर्मिला पवार देखील दौरा करतायत. शर्मिला पवारांचा ज्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाला ज्या ज्या बूथवरती किंवा ज्या ज्या गावामध्ये कमी मतं मिळाली त्या त्या ठिकाणी दौरा सुरू आहे. आता सुनंदा पवारांचं नाव देखील चर्चेत आहे, जसं की लोकसभेला बघितलं की फॉर्म घेतला होता त्यांनी, त्याच्यामुळं आता उमेदवार कोण असणार? जर प्रथमदर्शनी बघितलं तर युगेंद्र पवार उमेदवार असतील. आता युगेंद्र पवार विरुद्ध जर अजित पवार जर लढत झाली, जशी लोकसभेला सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार झाली, त्याला नाव दिलं गेलं अजित पवार विरुद्ध शरद पवार, तशीच लढत आता अजित पवार विरुद्ध शरद पवार होईल. जर युगेंद्र पवार उभा राहिले तरी शरद पवार विरुद्ध अजित पवार होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा बघायचा झाला ना तर बारा पहिला लोकसभा होता, सहा विधानसभा मतदारसंघ होते. बारामती विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे, पवारांना मानणारा इथं वर्ग आहे. दुसरीकडं सगळ्या संस्था, बहुसंख्य संस्था या पवारांच्या आहेत किंवा त्यांच्या निकटवर्तीय लोकांच्या आहेत. आणि प्र बहुसंख्य गावामध्ये राजेंद्र पवार असतील, शर्मिला पवार असतील, श्रीनिवास पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, जय पवार असतील, अजित पवार असतील, सुनेत्रा पवार यांचा संपर्क आहे. त्याच्यामुळं कोण कसे कसं उमेदवार फिरवतं किंवा कोण मतदार कसं फिरवतं याच्यावरती निकाल अवलंबून असेल. जशी इथून पुढे बारामतीकरांना म्हणजे बारामतीकरांच्या दृष्टीनं सेफ मतदारसंघ होता राष्ट्रवादीच्या बाजूने, भाजपला संघर्ष करावा लागला आजपर्यंत. जर अजित पवार निवडून येतील हे निश्चित असायचं, परंतु आता कार्यकर्त्यांना देखील इतक्या दिवस कार्यकर्त्यांना संभ्रमावस्था म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं बारामतीतल्या कार्यकर्त्यांना किंमत आली आहे की जर दोन्ही दोन्ही बाजूला आता कार्यकर्ता कुठेही जाऊ शकतो, राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता शरद पवारांकडे जाऊ शकतो किंवा शरद पवारांचा कार्यकर्ता राष्ट्रवादीकडे, अशी सध्याची परिस्थिती आहे.
संभ्रम आहे,
त्याच्यामुळं नेमकं काय होईल उमेदवार निश्चित झाल्यावरतीच कळेल. आता नेमकं अजित पवार उभं राहतात का जय पवार उभं राहतात हे पाहणं महत्वाचं असेल. परंतु दुसरीकडे युगेंद्र पवार मात्र जोरात तयारी करतायत. जवळपास दहा दिवसात त्यांनी मागच्या एकशे दहा गावांचा दौरा केला, त्याच्यामध्ये नाव दिलं आभार दौरा लोकसभेला, कारण खरं तर ती विधानसभेची तयारी आहे.
गावाचा दौरा पण केला.
त्याच्यामुळे आता नेमकं उमेदवार निश्चित झाल्यानंतरच कळेल नेमकं काय होतं ते.
तर हे होते बारामतीतले अ, पत्रकार की जे गेली अनेक वर्ष या बा परिसराचं, तालुक्याचं वार्तांकन करतायत आणि तालुक्याची राजकीय सामाजिक पार्श्वभूमी त्यांना माहीत आहे. त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेतलं. धन्यवाद.